आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी प्रसाद पांडुरंग जमखिंडीकर, नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून बहुजन समाज पक्षाच्या वतीने निवडणूक लढवलेली आहे. आज वीस नोव्हेंबर महाराष्ट्र राज्यातील लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे मतदानाचा दिवस होता. ज्या ज्या लोकांनी, माझ्या बांधवांनी, भगिनींनी, नातेवाईकांनी, आप्तेष्ट मित्रमंडळींनी मला मतदान केलेलं आहे, मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. ज्या ज्या माझ्या मित्रांनी कळत नकळतपणे माझ्यासाठी काम केलेलं आहे, माझ्यासाठी राबलेले आहेत, माझ्यासाठी वेळ दिलेला आहे, मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. ज्या ज्या लोकांनी माझ्या प्रचारासाठी स्टेटस ठेवलेले आहेत सोशल मीडियावरती, मला प्रसिद्धी दिलेली आहे, त्याही लोकांचे मी मनापासून आभार मानतो. ज्या पत्रकार बांधवांनी माझ्या प्रचारादरम्यान मला प्रसिद्धी मिळवून दिली, मला लोकांपर्यंत पोहोचवलं, अशा पत्रकार बांधवांचे पण मी मनापासून आभार मानतो. तुम्ही माझ्यासाठी आज जो वेळ दिलेला आहे, जो सत्कारणी लावायची माझी जबाबदारी आहे, आयुष्यात इथून पुढे निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु तुम्ही माझ्यासाठी जे जे केलेलं आहे, मी नक्कीच तुम्हाला विश्वास देतो, मी या सर्वांची मी ऋणी राहील आणि आयुष्यभर तुमच्या सेवेत राहील. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.